रासायनिक प्रक्रियांच्या अंतिम निकालात बदल न करता त्यांचा वेग वाढवायचा असेल तर काही इतर रासायनिक पदार्थ टाकले जातात. त्या पदार्थांना मराठी उत्प्रेरक किंवा मग इंग्रजीमध्ये कॅटलिस्ट असं म्हटलं जातं. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून त्यांनी जागतिक परराष्ट्र संबंधाची एक नवीन रासायनिक प्रक्रिया सुरू केली आहे आणि आता 6 महिन्यांनंतर त्याचे निकाल दिसायला सुरुवात झाली आहे. या प्रक्रियेतून अनेक परराष्ट्रीय संयुग तयार होत आहेत. पाहुयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
5 वर्षानंतर पंतप्रधान मोदी चीनच्या दौऱ्यावर. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन आणि अजित डोभाल यांची भेट. पंतप्रधान मोदी आणि ब्राझीलचे अध्यक्ष लुला यांचं फोनवरून संभाषण.
अपने किसानों का हित सर्वोच्च प्राथमिकता है. भारत अपने किसानों के, पशुपालकों के और मछुआरे भाई बहनों के हितों के साथ कभी भी समझौता नहीं करेगा.
अमेरिकेच्या अध्यक्षांनी वड्याचं तेल वांग्यावर काढण्यासाठी भारतावर 50% आयात कर लावला. त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गुरुवारी थेट उत्तर दिलं. इतरांनी कितीही दबाव टाकला तरी देशाच्या जनतेचं हित हे सर्वात महत्त्वाचं असल्याचं भारत सरकारच्या प्रमुखांनी अमेरिकेला सांगून टाकलं. पण परराष्ट्र धोरणात स्पष्ट बोलून सगळे पत्ते उघड करण्यापेक्षा संकेतांना फार महत्त्व असतं. भारतानेही अमेरिकेकडून लादण्यात आलेल्या 50% करांच्या बोजाला फक्त संकेतांनी उत्तर देण्याची रणनीती आखली आहे.
Very rightly mentioned, Excellency,
आपले संबंध खूप चांगले आहेत हे तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आपलं हे दीर्घ नातं अमूल्य आहे याची मला जाणीव आहे. आपल्यामध्ये उच्चस्तरीय चर्चा झाल्या आहेतच आणि या उच्चस्तरीय चर्चांमधून आपले संबंध आणखी दृढ होत आलेत. राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्या भारत दौऱ्याच्या तारखा जवळपास निश्चित झाल्याचं ऐकून आम्हाला आनंद होतोय. पुतीन यांच्या भारत दौऱ्यात होणाऱ्या चर्चांमधून आपल्या नात्याला नवी दिशा मिळेल याविषयी आमच्या मनात शंका नाही.
President Putin to India.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या देशावर अतिरिक्त टॅरिफ लावण्याचा प्रयत्न केलाय त्या देशांनी त्यांचा दबाव झिडकारलाय. अमेरिकेनं चीनवर 250% कर लावला. त्यावर चीननं अमेरिकेतील उद्योगांना आवश्यक अशा अतिदुर्मिळ खनिजांचा पुरवठा बंद केला. शिवाय अमेरिकन मालावर सुद्धा चीननं 140% कर लावला. अखेर अमेरिका झुकली. अमेरिकेनं ब्राझीलच्या मालावर 50% कर आकारण्याचा निर्णय घेतला. त्यावर ब्राझीलचे अध्यक्ष लुला यांनी यापुढे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी बोलणार नाही, मोदी, जिनपिंग आणि पुतीन यांच्याशी फोनवर बोलेन असा निर्णय घेतला. त्यानंतर अमेरिकेने भारतावर 50% कर लावण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी रशियाकडून भारतानं केलेली कच्च्या तेलाची आयात हे कारण दिलं.
भारतानं दिलेल्या उत्तरात तेल खरेदी थांबणार नाही असं स्पष्ट केलं.
चीन, रशिया आणि ब्राझील या तीनही देशांच्या संदर्भात मोठ्या घडामोडी झालेल्या आपल्याला दिसून येत आहेत. ब्राझीलचे अध्यक्ष लुला आणि आपले पंतप्रधान यांचा फोन कॉल झाला. दोनही देश हे अमेरिकेने टार्गेट केलेले आहेत, त्यामुळे या दोन देशांनी एकमेकांशी संवाद साधणं हे अतिशय योग्य, गरजेचं आणि आवश्यकही होतं. भारत आणि रशिया जुने संबंध आहेत आणि आत्ताच्या काळामध्ये त्याला एक पुन्हा नव्याने महत्व प्राप्त झालेलं आहे. आणि इतकी वर्ष रशियाचे अध्यक्ष पुतीन यांना भारतात किंवा कुठल्याही महत्वाच्या जगातल्या देशांमध्ये येऊ द्यायचं की नाही याच्याविषयी एक साशंकता होती युक्रेन युद्धामुळे. पण आता भारताने ठाम पवित्रा घेतलेला आहे की पुतीन यांना आम्ही भारतामध्ये होस्ट करणार आहोत. आणि तिसरा मुद्दा शेवटी चीनच्या संदर्भातला आहे की आपले पंतप्रधान चीनच्या अध्यक्षांना काही दिवसांमध्येच भेटणार आहेत. तर तीनही देशांशी भारताने आत्ताच्या टप्प्यामध्ये असे संबंध दृढ करणं याला फारच वेगळं महत्व आहे. अमेरिकेच्या कृतीचा एक आपण म्हणूया की हा परिणाम आहे.
ब्राझीलचे अध्यक्ष लुला डिसिल्वा यांनी आपला शब्द खरा केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींशी संवाद साधला. या संवादात अमेरिकेचे नखरे सहन करण्यापेक्षा आपापसातले संबंध दृढ करण्याचा निर्धार या दोन्ही नेत्यांनी व्यक्त केला. जुलै महिन्यातच ब्रिक्स शिखर परिषदेच्या निमित्तानं मोदींनी 2 दिवस ब्राझीलचा दौरा केला होता. अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या टॅरिफ धोरणानं दक्षिण अमेरिकेतील एका मोठ्या लोकशाही देशाशी भारताचे संबंध आणखीनच घनिष्ठ होऊ लागलेत.
पाश्चिमात्य देशांच्या दबावाला बळी न पडणं भारतीय परराष्ट्र धोरणाची जुनी परंपरा आहे. अगदी 1968 साल असेल, 1979 साल असेल, 2003 असतील, वेगवेगळ्या प्रकारची त्यावेळेला भारतावरती आपण म्हणूया प्रेशर्स आलेली होती आणि त्याही वेळेला भारताने दबावाला बळी पडलेले नव्हते आपले नेते. तसंच आता होतंय. भारत आणि रशिया यांचे संबंध मला असं वाटतं की भारताच्या दृष्टीने खूपच महत्वाचे आहेत. विशेषतः तेल पुरवठा हा एक आत्ताचा घटक आहे, पण लष्करी संबंध जुने आहेत. राजकीय क्षेत्रात सुद्धा रशियाची आपल्याला खूप मदत होत असते. त्यामुळे पाश्चिमात्य देशांनी कितीही आपल्यावरती प्रेशर टाकली तरी भारत रशियाशी संबंध कमी करणार नाही. उलट आता अमेरिकेने ज्या पद्धतीने आपल्याला टार्गेट केलंय ते बघता कदाचित भारत आणि रशिया संबंध अधिक दृढ करायला हवेत असा पण निर्धार पुढच्या काही काळात आपल्याला बघायला मिळू शकतो.
तिकडे बुधवारी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे विशेष दूत स्टीव्ह विटकॉफ यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची मॉस्कोत भेट घेतली. अगदी त्याच दिवशी भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे सुद्धा मॉस्कोत उतरले. गुरुवारी डोभाल आणि पुतीन यांची बैठक झाली. पुतीन यांनी याच महिन्यात भारत दौऱ्यावर येण्याचं मान्य केल्याचं डोभाल यांनी बैठकीनंतर म्हटलंय. मॉस्कोत डोभाल आणि पुतीन यांची भेट सुरू असताना इकडे दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चीनच्या दौऱ्यावर जाणार असल्याची माहिती सार्वजनिक करण्यात आली. येत्या 31 तारखेला मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट होणार आहे. तब्बल 5 वर्षानंतर पंतप्रधान मोदी हे चीनच्या दौऱ्यावर जाणार आहेत.
2024च्या ऑक्टोबरमध्ये जिनपिंग आणि मोदी यांची भेट झाली. तेव्हापासूनच दोन्ही देशातले संबंध रुळावर येऊ लागले. मोदींच्या चीन दौऱ्याआधी गेल्या 2 महिन्यात राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे वेगवेगळ्या वेळी चीनमधील त्यांच्या समकक्षांच्या भेटी घेऊन आलेत. त्यामुळे दोन्ही वरिष्ठ नेत्यांच्या बैठकांसाठी चांगली पार्श्वभूमी तयार झाली आहे. त्यातच ट्रम्प यांनी भारतावर रशियाच्या तेल खरेदीचा आरोप करून कर लावल्यानं चीनही भारताच्या बाजूने उभा राहिला आहे. पुन्हा एकदा अमेरिकेला कडक संदेश देण्याचा हा प्रयत्न आहे.
आपण जर का शॉर्ट टर्मचा विचार केला तर नक्कीच, कारण तीनही देशांना आता अमेरिकेच्या संदर्भात काहीतरी समान भूमिका आहे असं वाटू शकतं. पण जर लॉंग टर्म मध्ये विचार केला तर चीन हा आपला शत्रू आहेच, ती वस्तुस्थिती आपण नाकारूच शकत नाही. आपला त्यांच्याबरोबर सीमावाद आहे, आपल्याला चीनकडनं धोका जो आहे तो काही कमी झालेला नाहीये. काही काळात आपण असं म्हणूया की जे आपले तणावाचे संबंध होते ते थोडे कमी झाले, होते, तणाव कमी झालाय, पण चीनचा धोका दृष्टीआड करता येत नाही. त्यामुळे भारत, रशिया आणि चीन हे तीन देश एकत्र येणं याला एक खूप मर्यादितच अर्थ आहे.
अमेरिका आणि युरोप यांनी त्यांच्या आर्थिक ताकदीच्या जोरावर जगावर त्यांच्या समस्यांचं ओझं गेली अनेक दशकं लादलंय. त्यांच्या समस्या या जगाच्या समस्या, पण इतरांच्या समस्यांशी त्यांचं काहीच देणं घेणं नाही. या धर्तीवर त्यांची परराष्ट्र धोरणं आखली जातात. गेल्या 10-12 वर्षात मात्र ही स्थिती बदलली आहे. ग्लोबल साऊथचा आवाज भारतानं बुलंद केला आहे. आता तेच ग्लोबल साऊथमधले देश अमेरिकेच्या दंडेलशाहीला विरोध करतायत, भारतासोबत उभे राहतायत. अमेरिकेचे धोरणकर्ते यातून योग्य तो संदेश घेतील अशी अपेक्षा इतकंच. Bureau report, NDTV Marathi.
दरम्यान आज संध्याकाळी चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात फोनवरून चर्चा झाली आहे. रशिया युक्रेन यांच्यातील संघर्षावरती दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचंही कळतंय. सध्याच्या राजकीय अस्थिर वातावरणात चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतायत, अशा शब्दात पुतीन यांनी शी जिनपिंग यांचं कौतुक केलेलं आहे. तर दोन्ही देशांमधले संबंध आणखी दृढ करण्यासाठी प्रयत्न करणार असं देखील चीनी सरकारच्या अधिकृत वृत्तात म्हटलंय. शिवाय रशिया आणि अमेरिका या दोन्ही देशांमध्ये संपर्क कायम असून वाटाघाटी सुरू राहणं महत्त्वाचं आहे, असं चीनचे अध्यक्ष जिनपिंग यांनी रशियाच्या अध्यक्षांना सांगितलं. येत्या काही दिवसात शांघाय कॉपरेशन शिखर परिषद चीनमधील तियानजिन या शहरात होतीये. ही परिषद अतिशय यशस्वी करण्यासाठी दोन्ही देशाचे नेते प्रयत्न करतील असंही चीन सरकारनं म्हटलेलं आहे.